अर्थ काय आहे? ज्याला भगवान परमात्म्याची प्राप्ती करायची असेल त्याच्या मुखामध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन चालू असलं पाहिजे. आता हनुमानजी आहे जीव, सीतादेवी आहे भक्ती आणि रामप्रभू आहे भगवंत. जीवाला भक्ती मार्गाने भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचायचं आहे, म्हणून भक्ती मार्गाने चालत असताना कितीही उच्च अवस्थेपर्यंत जीवात्मा पोहोचला तरी सुद्धा त्याच्या मुखामध्ये नामस्मरण चालू असलं पाहिजे. याही उलट जो जेवढ्या मोठ्या पदावर गेला तेवढं त्याची भक्ती वाढत गेली पाहिजे, तेवढं त्याचं नामस्मरण वाढत गेलं पाहिजे. असं म्हणायचं नाही की मला देवाचं दर्शन घडलेलं आहे, मला संतांचं दर्शन घडलेलं आहे, आता माझ्यामध्ये एवढं सामर्थ्य आहे की काय घडतंय हेही मला कळणार आहे. कुणाकडे बघितल्यानंतरही त्यांच्याबद्दल सगळं कळायला लागलं. एवढं जरी सामर्थ्य मनुष्यामध्ये आलं भक्तीच्या माध्यमातून तरी सुद्धा भक्ताने नामस्मरण परमार्थ सोडता कामा नये, उलट त्याचा परमार्थ वाढत गेला पाहिजे. कारण जो जेवढ्या मोठ्या पदावर जाईल तेवढं त्याला सांभाळून राहणं फार आवश्यक असतं. जसं तुम्ही खाली बसलेला आहात, पण तुम्ही खाली बसल्यानंतर जर पडलात किती लागेल तुम्हाला? थोडंच लागेल, कारण तुम्ही जमिनीवर बसलेला आहात. परंतु जर स्टेजवर बसलेले गुणीजन पडले तर तर त्यांना थोडं जास्त लागेल, कारण ते उंचावर बसलेले आहे. आणि त्याच्यापेक्षा जर माझं स्टेज जर पडलं तर सगळ्यांपेक्षा जास्त मला लागणार आहे. कारण काय आहे, सगळ्यांपेक्षा उच्च स्थानावर सध्या मी बसलेली आहे. याचा अर्थ काय आहे, जो जेवढ्या उंच पदावर गेलेला आहे त्याने तेवढं अधिक सांभाळून राहिलं पाहिजे, कारण बाकीच्यांचं लक्ष उंचावर असलेल्याकडे असतं. म्हणून जो जेवढ्या मोठ्या पदावर आहे त्याच्याकडे बाकीच्यांचं लक्ष असल्यामुळे श्रेष्ठाचं वर्तन असं असलं पाहिजे की कनिष्ठांनी त्याच्याकडे बघितल्यानंतर आपोआप आदरभाव उत्पन्न झाला पाहिजे. दोष दृष्टी त्यांची जरी पडली तरी दोष सापडता कामा नये, अशा पद्धतीचं वर्तन श्रेष्ठ व्यक्तीचं असलं पाहिजे.
म्हणून श्रेष्ठ व्यक्तीने अधिक सांभाळून राहण्यासाठी त्याची स्थिती, त्याचं वागणं, त्याचं बोलणं, त्याचा परमार्थ तशा पद्धतीचा असला पाहिजे. जगाचं लक्ष, समाजाचं लक्ष आपल्याकडे असतं, म्हणून सामाजिक व्यक्तीने राहत असताना फार सांभाळून राहिलं पाहिजे. माझी लाईफ कशाही पद्धतीने मी जगेन, प्रत्येकाचा ज्याचा त्याचा स्वतःचा आनंद असतो असं म्हणून काही लोकांना चालत नाही. समजा उच्च स्थानावर बसून कथा कीर्तन करणारे महात्मे जीन्स पॅन्ट घालून फिरायला लागले, कसं वाटेल? ऐकत असतानाही तुम्हाला हसू येत आहे, कल्पना केल्यानंतरही हसू येत आहे. याचा अर्थ कसे कपडे असावेत, कसं वागणं असावं, किती ज्ञान असावं, कुठे जावं कुठे जाऊ नये, याला सुद्धा मर्यादा प्राप्त होतात, याला सुद्धा मर्यादा प्राप्त होतात. म्हणून सामाजिक व्यक्तीने मर्यादेचं पालन करून अधिक विचारपूर्वक जीवन करण जगणं महत्वाचं असतं, आवश्यक असतं. आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं असतं मनुष्याचं चारित्र्य. रामकथा आपल्याला चारित्र्यवान बनवते. मनुष्याचं मनुष्याचं चारित्र्य फार महत्वाचं आहे. आळंदी क्षेत्रामध्ये राहत असताना समजा काही मुली गीतेची संहिता घेण्यासाठी आमच्याकडे आले, काही प्रश्न विचारण्यासाठी, काही शिकण्यासाठी जर आमच्याकडे आले, सगळ्यात पहिल्यांदा माझं म्हणणं एकच असतं, तुमचा एखादा श्लोक चुकला ना तर चालेल, तुमचे अभंगपाठ हो करत असताना तुम्ही कथा किंवा कीर्तनाच्या स्टेजवर उभे राहिल्यानंतर तुमचा थोडा स्वर गेला तरी चालेल, अभंगाची काना मात्रा विलांटी चुकली तरीही चालेल. नियम असा आहे की ज्ञानोबाराय तुकोबाराय कुणाचंही असेल त्या वाङ्मयामध्ये काना मात्रा विलांटीमध्ये बदल करण्याचा अधिकारही मनुष्याला नसतो, ते अजिबात मान्य नाही, चालत नाही. पण कदाचित बोलता बोलता काना मात्रा विलांटी चुकली तरीही चालेल, पण चारित्र्य थोडं जरी चुकलं तरी सुद्धा चालणार नाही, कारण चारित्र्य फार महत्वाचं आहे. ज्याचं चारित्र्य चांगलं आहे तो स्वाभिमानाने जीवन जगू शकतो.
आणि कुणी जरी बघत नसेल तरी सुद्धा भगवान परमात्म्याचं लक्ष आपल्याकडे असतं. म्हणून ज्ञानोबरायांना, तुकोबरायांना आपण आवडावं असं जर आपल्याला वाटत असेल तर आपलं चारित्र्य चांगलं असलं पाहिजे. त्या चारित्र्यावर कोणत्याही प्रकारचा डाग असता कामा नये. आणि जेव्हा परमार्थ मार्गामध्ये भक्तीच्या मार्गाने आपण चालणार त्यावेळेस आपली परीक्षा सुद्धा होईल. कधी प्रलोभनं येतील, कधी कोणी संपत्तीचे प्रलोभनं दाखवेल, कुणी विषयाचे प्रलोभनं दाखवेल, कुणी पदाचे प्रलोभनं दाखवेल. कोणत्याही प्रकाराने साधकाची परीक्षा होऊ शकते. परंतु अशा पद्धतीची परीक्षा होत असताना आपण विचार करायचा आहे, आपण टिकायचं की हुकायचं. कारण ज्याची निष्ठा असते तो टिकतो, बाकीचे निष्ठून जातात. म्हणून मनुष्याने कोणत्याही स्थितीमध्ये आपलं चारित्र्य बिघडवता कामा नये. एवढी एक गोष्ट जर आपल्याला या बाबतीत शंभर पैकी शंभर मार्क पडत असतील तर ज्ञानोबाराय आपल्या झोळीमध्ये एवढं टाकतात की ते आपल्याला धरणं सुद्धा कठीण होत. एवढा कृपेचा आशीर्वाद संत महात्मे देतात की ज्याची कोणत्याही प्रकारची पात्रता नसते, परंतु भाव जर अंतकरणामध्ये चांगला असेल तर ते संत, ते गुरु, ते भगवंत लगेच स्वतःची प्राप्ती त्या भक्ताला करून देत असतात. म्हणून समाजशील व्यक्तीने अतिशय कटाक्षाने आणि विचारपूर्वक जीवन जगलं पाहिजे. हनुमानजी जेव्हा उड्डाण करतायत, रामनामाचं चिंतन करतायत आणि रामनामाचं स्मरण करून जेव्हा पुढे जाऊ लागले त्यावेळेस हनुमानजींची सुद्धा परीक्षा होते. भक्तीची प्राप्ती करत असताना जीवाची कशी परीक्षा होते या सुंदरकांडामध्ये गोस्वामी तुलसीदासजी महाराज वर्णन करतात. एक मैनाक पर्वत समुद्रातून वर आला आणि जसा मैनाक पर्वत वर आला त्या मैनाक पर्वताने सांगितलं हनुमानजींना, तुम्ही एवढ्या लांब निघालेले आहात, एवढ्या लांबून आलेले आहात, दमला असणार, थकला असणार, थोडा वेळ या पर्वतावर आराम करा आणि मग पुढे जा. त्यावेळेस हनुमानजींनी हात जोडले आणि नकार दिला. हनुमानजी म्हणतायत, हनु हनुमान तेही परसा कर पुन कीन प्रणाम, राम काजु कीने बिनु मोहि कहा विश्राम. हनुमान तेही परसा, त्यांना हनुमानजी म्हटले, राम कार्य जोपर्यंत होत नाही तोपर्यंत मला विश्राम नाही, मी आराम करू शकत नाही जोपर्यंत राम कार्य पूर्ण होत नाही. म्हणजे आधी राम कार्य महत्वाचं आहे, आराम कधीही करता येईल.